नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार क्षेत्रात अल्पावधीत यश संपादन केलेली बोरगाव येथील श्री जिनलक्ष्मी सौहार्द संस्थेला अहवाल सालात दोन लाख एकोणऐंशी हजारावर नफा झाला असल्याचे मत प्रतिपादन चेअरमन अजित पाटील यांनी केले. तर लवकरच संस्थेच्या नव्या दोन शाखेचे विस्तारीकरण करणार असल्याचेही सांगितले. ते बोरगाव येथील राज किचन हॉलमध्ये श्री जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संस्थेच्या तिसऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष बोरगाव शिक्षण संघाचे निवृत्त मुख्याध्यापक टी डी सावाडे होते, तर प्रमुख उपस्थिती श्री जिनलक्ष्मी सौहार्द संघाचे संस्थापक अध्यक्ष सागर मिरजे यांची होती. कार्यक्रमाचे स्वागत सहशिक्षक बशीर मुजावर यांनी केले. श्री लक्ष्मी देवतेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. संघाचे चेअरमन श्री अजित पाटील म्हणाले की, आमच्या जनप्रिय जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संघाची अहवाल सालात एकूण पाचशे बेचाळीस इतकी सभासद संख्या आहे. सभासदांच्या विश्वासात पात्र राहून एकंदर सात लाख सव्वीस हजार पाचशे इतके भाग भांडवल केले असून अहवाल सालात आठ कोटी पंधरा लाख वीस हजार पाचशे अठ्ठावन्न इतक्या ठेवी जमा करून सभासदांच्या विश्वासाला पात्र झाले आहेत. गावातील वाहनधारक, शेतकरी, सभासद व व्यापारी वर्गांना एकाच छायेखाली रोजगार व त्यांचे जीवन समृद्ध व्हावे याकरिता संस्थेने अहवाल सालात चार कोटी ऐंशी लाख शहाण्णव हजार दोनशे सत्याऐंशी इतकी कर्ज वितरण करून सभासदांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. संस्थेची काटकसर व कर्जांनी वेळेत केलेली परतफेड यावर अहवाल सालात संघाने दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे त्रेपन्न इतका निव्वळ नफा मिळवला असल्याचे मत चेअरमन श्री अजित पाटील यांनी सांगितले. नफा तोटा अंदाजपत्रकाचे वाचन संघाचे व्यवस्थापक ओमकार म्हैसाळ यांनी करून उपस्थित सभासदांकडून अनेक ठरावांना मंजुरी मिळवली. यावेळी श्री जिनलक्ष्मी सौहार्द संघाचे संस्थापक अध्यक्ष सागर मिरजे म्हणाले की, जिनलक्ष्मी संस्थेने काटकसर व पारदर्शक कारभार करून सभासद व ठेवी कर्जदारांचा विश्वास संपादन केला आहे. संचालक व तत्पर कर्मचारी यांच्यामुळे अल्पावधीत संस्थेने दोन लाख एकोणऐंशी हजार इतका ढोबळ नफा संपादन केला असल्यामुळे येणाऱ्या काळात संस्थेकडून दोन शाखा काढण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. लवकरच त्याला मंजुरी मिळणार असल्याचे सागर मिरजे यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक टी डी सावाडे यांनी जनलक्ष्मी संघाच्या प्रगतीविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी जिनलक्ष्मी सौहार्द संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर मिरजे, चेअरमन अजित पाटील, संचालक निलेश पाटील, सुधीर तेरदाळे, भरतेश लगारे, प्रकाश फिरघणावर, प्रवीण हावले, पोपट चौगले, रणजित ऐतवडे, श्रीमंत पाटील, आनंद मोकाशी, अमर सातपुते, राजू नरवाडे, बशीर मुजावर, सावडे सर, इंडी सर, शांतगोंडा पाटील, सल्लागार मंडळी तर बँकेचे मुख्य व्यवस्थापक ओंकार म्हैसाळे, क्लार्क अरिहंत पाटील, अभिनंदन पाटील यांच्यासह सभासद, कर्जदार, ठेवीदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.